त्याला हॉस्टेल गिस्टेलमध्ये टाकू नको.
नाही नाही, त्याला मी माझ्याजवळच ठेवतो.
मम्मी, जेवण खावण करायचं चांगलं.
हो हो, अजून ड्रेस घ्या लागते काय पुढच्या महिन्यात अजून
प्रत्येक आईला एकच वाटत असते की माझ्या आयुष्यात जे काही झालं, म्हणजे माझ्या आयुष्यात जे काही होऊन गेलेलं आहे, म्हणजे दोन लग्न म्हणा, जे समाजाचा तिरस्कार आहे, जे समाजाचं बोलणे टोमणे आहे, ते माझ्या मुलीच्या आयुष्यात येऊ नये म्हणून माझ्या मुलीला मी चांगला संस्कार तर दिलेलाच आहे. प्लस मी खूप मोठं एक हे केलेलं आहे की मी माझ्या मुलीला दूर केलेलं आहे आणि तिला मी समजावलेलं आहे की भविष्यात तिला काय व्हायचं आहे आणि तिने तिचं गोल निश्चित केलेलं आहे की तिला पोलीस भरती मारायची आहे आणि तिला पोलीस बनायचं आहे. म्हणून ती तिच्या हॉस्टेलमध्ये ना आता गोळाफेक, रनिंग वगैरे कसून प्रॅक्टिस करत आहे. तर इथं माझा भाऊ जो छोटा आहे तो घरी नव्हता आणि त्याचा बर्थडे सेलिब्रेशन करायचं होतं म्हणून मी तो केलेला आहे. आणि आईला खायची होती भाकरी, म्हणून आईसाठी भाकरी आणि डाळ पालक बनवत आहे. आणि माझ्या मुलीची तुम्ही पूर्ण रेकॉर्डिंग ऐका. तिचं असं म्हणणं आहे की मम्मा, मी हॉस्टेलमध्ये आहे, परंतु माझ्या भावाला तू हॉस्टेलमध्ये टाकू नको, खूप तो छोटा आहे मम्मी, त्याच्या हाताचं ऑपरेशन झालेलं आहे आणि जर मी इकडं आहे तर तुझ्याकडे एकजण पाहिजे लक्ष द्यायला आणि मी नाही आहे तर त्याच्यामुळे तू जेवण करत नाही, स्वतःकडे लक्ष देत नाही आणि स्वराजी जर तुझ्याकडे राहणार नाही तर तू काहीच करणार नाही. त्याच्यामुळे प्लीज आई, माझ्या भावाला तू म्हणजे हॉस्टेलला टाकू नको. पुढं मी चांगली पोलीस भरती मारणार, मी पोलीस होणार आणि मी स्वराजचं शिक्षण करणार आणि मी तुला तुझी कामंसुद्धा बंद करायला लावणार. अक्षरशः म्हणजे मला असं वाटतच नाही की माझी 12 वर्षाची मुलगी आज मला एवढं सांत्वना देत आहे किंवा एवढं सपोर्टफुली बोलत आहे की तिला कळलेलं आहे की आपल्या आईने आपल्यासाठी खूप सारं सॅक्रिफाईस तर केलेलंच आहे, परंतु समाजाचे जे बोलणे टोमणे आहे, कारण माझी मुलगी जे काही माझ्यासोबत घडत होतं किंवा घडत आहे ना, ही सर्वस्वी साक्षीदार जवळून जर कोणती व्यक्ती असेल ना, ती माझी मुलगी आहे. त्याच्यामुळे मला खरंच माझ्या मुलीवर खूप गर्व आहे की तिला प्रत्येक माझ्या कष्टाची जाणीव आहे आणि ते कष्ट वाया जाणार नाही आहे. तर आईसाठी मी जेवण केलेलं आहे, डाळ पालक आणि भाकरी सोबत सलाद आहे, काकडी, गाजर आणि बीट. तर आईला मी सगळ्यात अगोदर जेवण द्यायला जात आहे आणि आई ना म्हणजे आता थोडंसं आईला खूप बेटर फील होत आहे, तर आईला मी सगळ्यात अगोदर जेवण देते. आणि सर्व रेकॉर्डिंग तुम्ही पूर्ण ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की स्वरा जी बोलली ती योग्य आहे का की नाही आहे आणि स्वरा जर या वयात अशी बोलत आहे तर तुम्हाला वाटते का ती भविष्यात काही होणार आहे? तर चला आपण तिची पूर्ण रेकॉर्डिंग ऐकूया.
हॅलो.
कशी आहेस तू?
मी चांगली आहे स्वरा, आजीची तब्येत खराब आहे बेटा.
काय झालं?
अव तिची 2-3 दिवस झाले तब्येतच खराब आहे, ऑपरेशन सांगितलं आजीच्या डोळ्याचं अर्जंटमध्ये.
हो काय?
हम्म.
पप्पाची तब्येत कशी आहे?
चांगली आहे. ते आजी आजोबाले बरं नाही तर पप्पा तिकडे गेले कारंजाले.
हो काय? स्वराज?
स्वराजी चांगला आहे. आताच मी घरून आली, हे दुकानाचं काम चालू आहे आपल्या.
हम्म.
स्वराजले झोपून दिलं ना आलं आली. आजीला घेऊ का कॉन्फरन्स मध्ये?
नाही, राहू दे.
हम्म.
बिन फालतू उठीन ते.
तू कशी आहेस?
मी चांगली आहे.
हा, सुनता आजी आली होती, आजीची तब्येत पाहायला आज.
हो काय?
पाहिली तिने आतापर्यंत वाट तुझ्या फोनची, मग तू काही फोन नाही केला, मग ती चालली गेली.
हो काय? नंबरच नव्हता लागत, रोल नंबर माहित आहे की नाही म्हणून.
हम्म हम्म बरं बरं. जाऊ दे.
दुकानचं काय काम सुरू आहे?
अव ते पाणी गिनी आलं की नाही तर पाणी लागत जा गाडीले.
हो काय?
हा, स्वराजी येते आपल्या इथं, तर मग ते तिकडून हे नाही आहे काय डबका, तर मग ते ताट्या बिट्या होत्या तर त्या लावून घेतल्या, पाणी लागत नाही आता.
हा. हा.
मग ते संपल्यावर नाही ना, आजीला हरतालिकेच्या दिवशी एवढी तब्येत खराब होती, मग वादनही चालू झालेले आहे.
गणपती बसला का तुमचा? हा.
मग काही म्या बसवला नाही, आता उद्या परवा बसवतो मी 5 दिवसाचा.
हो काय?
मला काही ते तू नाही आहेस तर गणपती नाही बसावं वाटत, काहीच करावं नाही वाटत.
बसव ना.
हो, बसवतो ना. स्वराजी म्हणे ना मम्मा गणपती बाप्पा कधी बसवतो म्हणे आपल्याकडे.
हा, बसवतो हा.
तर ते आजीची तब्येत ना.
मला सांगजो बसला की.
हो हो, बसवतो, तू टेन्शन नको घेत जाऊ.
नाही.
हम्म. बाकी अभ्यास वगैरे मस्त सुरू आहे?
हो.
टेस्ट वगैरे झाले का?
नाही, आता सुरू होणार आहे. जेव्हा म्हणजे आपले आउटिंग असते की नाही, त्याच्या 20 दिवसा पहिले सुरू होतात पेपर.
हम्म हम्म. हाव का? हा. आणि मी काय म्हणत होती, काय म्हणत होती गड्या, भुलली मी आता.
हा. हा.
ते इनकम्प्लीट होतं ते झालं का पूर्ण?
हो, झालं पूर्ण सगळं विषयाचं.
मॅडम काही बोलल्या नाही ना?
नाही, काहीच नाही बोलल्या.
जाऊ दे, जेवढं समजते तेवढं करत जा, जास्त लोड नको घेऊ हा.
नाही.
हा बस हा.
माहिती आहे मम्मी,
स्वरा, तू तू याच्यात आता पार्टिसिपेट केला होता ना, प्रोग्राम झाला टीचर डेचा तर
तुला एक दोन जण ओळख. हा.
मला दिसली तू रेड कलरच्या फ्रॉक मध्ये होती.
तो रक्षाबंधनला घातला तो?
नाही नाही, रेड कलरचा फ्रॉक होता गड्या तू वेअर केलेला.
हा.
हा, त्या व्हिडिओमध्ये दिसली मला तू.
हा, आणि आता नाही काय एक अजून आमचा डान्स पण झाला की नाही काय, त्याच्यात पण आहो.
हा. मग तू अजून व्हिडिओ आला.
हो काय?
हो.
हम्म.
रडू नको आता जास्त. अजून तुझी तब्येत खराब होऊन जाईल.
नाही नाही. नाही नाही, मी रडत नाही. कसं तू जर काही झाली तर मग स्वराजचं मायामागचं टेन्शन चाललं जाते, मग तू त्याचं शिक्षण करू शकतं.
हा.
मी एवढी हे राहीन काय की तूही शिक्षण करायला पैसे लावीन, त्याचंही शिक्षण करायला पैसे लावीन, एवढं मायात हाय का राहीन काय ताकद? मग तुला हे लक्षात
नाही, आता त्याला काही हॉस्टेल टाक.
हम्म.
आता काही त्याला हॉस्टेल गिस्टेल मध्ये टाकू नको.
नाही नाही, त्याला मी माझ्याजवळच ठेवतो.
हा.
हम्म. अजून मजेत आहेस ना तू?
हो.
चांगला अभ्यास करत जा बई हा.
हा मम्मा.
हम्म. ड्रेस सर्वच होतात ना चांगले?
हो. ड्रेस हो, तुझं ड्रेस आहे की नाही, तुम्ही रक्षाबंधनला घातलेला होता.
आवडले ना तुला? आ. हम्म हम्म.
दीदीजी म्हणत त्याला नाईट नेट लावजा म्हणत, तिथून नाही तर खुल्लं दिसतं की थोडस.
हा.
तिथं नेट लावजा, नाही तर ते शिवून आणजा म्हणे, असे चालत नाही म्हणे. मी म्हटलं हो दीदीजी.
बरं, मग आता तू आली की नेट लावून देईन तर ते.
हा.
हम्म. मले तसा ड्रेस एका व्हिडिओमध्ये एका पोरीले दिसला होता, म्हणून मी तो तसा घेतला, नाही तर बाकीचे तर मी बरोबर घेतले होते.
हो का?
हम्म.
मम्मी, जेवण खावण करायचं चांगलं.
हम्म. हो हो. अजून ड्रेस घ्या लागते काय? पुढच्या महिन्यात अजून प्रमोशन आहे मला कपडेचं. आता या महिन्यात मी माझ्यासाठीच घेतले सगळे ड्रेस.
ठीक आहे, जसं कुर्ती घेतो यावेळेस.
कुर्ते घेऊ काय?
हम्म.
पंजाबी ड्रेस.
हो.
बरं ठीक आहे. हम्म. अजून?
अजून हे बघ, आता नाही का मी तू.
शूज पाहिजे काय तुला, शूज बीज?
हो.
व्हाईट कलरचा घेऊ काय? Sports shoes.
हो, घेजो परेड. हो, परेडसाठी लागते स्पोर्ट्स शूज.
बरं, मग तू या आहे तो घेऊन ये जो, आणि मी तुला स्पोर्टचा घेऊन ठेवतो, मग तू यावाला मी घालीन मग.
हा.
हम्म. मलाही आता शूज बोलवा लागते, आमचे वादनं चालू झाले की नाही. मस्त वादन झालं स्वरा आमचं.
हो काय?
लुगड्यावर झालं, याच्यावर झालं.
हो काय?
आता तू आल्यावर दाखवीन मी तुला व्हिडिओ.
हो, गणपतीला चांगले चांगले बसले असते ना आपल्या इथं तर.
हा बसली, एवढं काही खास नाही बसले, व्हिडिओ काढून ठेवीन ना मी.
हा.
हम्म. अजून कोण ओळखते तिथं मले?
लय सारे जण ओळखतात.
हाव काय?
एक चौथीतलं ओळखते, एक पाचवीतलं ओळखते, एक आठवीतलं ओळखते.
काय म्हणतात मग ते?
म्हणतात ते.
काही जास्त बोलत नको जात जाऊ आणि भांडणं काही ना काही म्हटलं तर करू नको हा बेटा.
नाही मम्मा.
हम्म. चुप बसायचं.
आता नाही का आपली कॉलिंग झालती की नाही, तर मी रडली पण नाही.
हम्म. हा, मग तेच म्हटलं, मग तू रडली की सांग आता मी दुकान सांभाळू की ते स्वराजले सांभाळू की ते आजीले सांभाळू, मग तू रडली की अजून मग डोकं काम नाही करत.
हा.
हा.